प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय. ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. नाशिक पुणे महामार्गावर कर्जुले पठार डोळासण्याच्या सीमेवर आयशर टेम्पो आणि मोटारसायकल यांचा समोरासमोर भीषण अपघात झाला आणि यामध्ये ओम अर्जुन झनान वयवर्ष बावीस राहणार पिंपरणे याचा जागीच मृत्यू झाला. ओमच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळं तो जागीच गतप्राण झाला. तर त्याच्या पाठीमागे बसलेले बाबासाहेब दामोदर शेरमाळे वयवर्ष पंचेचाळीस राहणार समनापूर हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर संगमनेरमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर त्यांचीही प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. ओम आणि बाबासाहेब हे दोघेजण कर्जुले पठारकडे ट्रान्सफॉर्मरचं काम करण्यासाठी चेन ब्लॉक घेऊन चालले होते. कर्जुले पठार आणि डोळासणे या सीमेवर महामार्गाचं काम सुरू असल्यामुळं वाहतूक वन वे केली गेली आहे. त्यामुळं समोरून भरधाव वेगानं येणारा आयशर टेम्पो क्रमांक एम एच शून्य चार जी आर त्र्याहत्तर चौदा आणि ओमची मोटारसायकल क्रमांक एम एच सतरा सी एस बारा शून्य एक यांची समोरासमोर धडक झाली. यातच ओमचा जागीच मृत्यू झाला. सुखदेव गाडेकरसह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.